मस्साजोग येथील सरपंच संतोष देशमुख यांची हत्या करण्यात आली असून त्यांच्या मारेकऱ्यांना तात्काळ कडक शासन करावे, तसेच या घटनेचा निषेध म्हणून बुलढाणा जिल्ह्यातील मेहकर येथे सकल मराठा समाज आक्रमक झाला असून निदर्शने करण्यात आली. तर उपविभागीय अधिकारी यांचे मार्फत मुख्यमंत्र्यांना निवेदन सुद्धा देण्यात आले आहे. यावेळी मारेकऱ्यांना कडक शासन करा, अन्यथा सकल मराठा समाजाकडून तीव्र आंदोलन करण्याचा इशारा सुद्धा देण्यात आला आहे. या निषेध आंदोलनामध्ये परिसरातील असंख्य मराठा समाजबांधव प्रामुख्याने सहभागी झाले होते. MCN news मराठीसाठी प्रमोद मिश्रा, बुलढाणा.
जय जिजाऊ. आज आपण मस्साजोग, बीड जिल्हा या ठिकाणी जे संतोष देशमुख हे सरपंच बांधव यांची जी निर्घृणपणे हत्या करण्यात आलेली आहे, त्याच्या निषेधार्थ या ठिकाणी जमलेलो आहोत. खऱ्या अर्थाने आज समाज म्हणून आपण एकत्र येणं गरजेचं आहे, कारण मराठा समाजाला खूप मोठ्या गोष्टींची आत्मपरीक्षणाची गरज निर्माण झालेली आहे. ती आज या घटनेतून अधोरेखित होते. कारण आजपर्यंत मराठा समाज असेल तर मराठा समाज कुठल्याही गावामध्ये जर बहुसंख्य असला तरी त्या गावातील इतर अल्पसंख्याक समाजाला कधी त्याची दहशत किंवा भीती वाटलेली नाही. अशा प्रकारची सर्वसमावेशक भूमिका आजपर्यंत मराठा समाजाने निभावलेली आहे. परंतु आज दुर्दैवाने मराठा समाज जर एकत्र यायचा म्हटलं तर त्याला जातीयवादी ठरवलं जातं. अशा प्रकारची आज परिस्थिती निर्माण केल्या चाललेली आहे. याचा सर्वप्रथम आम्ही निषेध करतो. खऱ्या अर्थाने आजपर्यंत मराठा समाज जो काही आजपर्यंत इतर काही कादंबऱ्या असतील, पिक्चर असतील, चित्रपट असतील, याच्या माध्यमातून मराठा समाजाला एक प्रकारे बदनाम करण्याचं षडयंत्र आपल्याच हातून केलं गेलेलं आहे. अशा प्रकारचं आज या ठिकाणी अधोरेखित होतं. कारण आज जेव्हा आपण डीजे डॉल्बीवर गाणे बघतो, गाणे जेव्हा वाजवले जातात आणि त्याच्यावर आपलेच पोरं नाचतात. गाणे काय असतात तर पाटील म्हणतोय बाई वाड्यावर या. अरे आपले पूर्वज काय एवढे चारित्र्यहीन होते का? किंवा फक्त पाटलाच्या वाड्यावर हेच धंदे चालायचे का? पाटलाच्या वाड्यावर गावगाड्या जो चालवला जायचा, गावगाड्यातील प्रत्येक अल्पसंख्याक समाज असेल, कुठलाही दीनदलित असेल, गोरगरीब असेल, त्याला मदतीची अपेक्षा आणि त्याला कुठेतरी तिथे आश्वासक एक हे वाटायचा, आधार वाटायचा. त्यामुळे पाटलाच्या वाड्यावरून आजपर्यंत गावगाडा चालवण्याचे जे काम आहे ते पाटील समाजाने असेल किंवा पर्यायाने मराठा समाजाने असेल आजपर्यंत केलेलं आहे. आजपर्यंत आमच्या गावगाड्यामध्ये जर बघितलं तर 12 बलुतेदार असतील, इतर अल्पसंख्याक समाज असेल, यांना सर्वसमावेशक भूमिका आणि त्यांना आधार देण्याचं काम प्रसंगी मराठा समाजाने केलेलं आहे, आमच्या पूर्वज मंडळींनी केलेलं आहे. आमचे पूर्वज काय एवढे चारित्र्यहीन होते का की आम्हाला कायम फक्त पाटलाच्या माध्यमातून जे बदनाम केल्याचं षडयंत्र या ठिकाणी आखलं जातं? आणि याच परिस्थितीतून अशा मस्साजोग सारख्या घटना या ठिकाणी घडत आहेत.
कारण आज जर बघायला गेलं तर या घटनेच्या मुळाशी सुद्धा आपण जर गेलो तर त्या ठिकाणी असं निघतं की मस्साजोगचे जे सरपंच होते त्यांनी कुठेतरी जे आपले अल्पसंख्याक आंबेडकरी बांधव आहेत यांच्यावर अन्याय झाला, त्यांची भूमिका त्या ठिकाणी मांडली म्हणून त्यांच्यावर ही वेळ आली, हे या ठिकाणी अधोरेखित होतं. मग मराठा समाजाने आजपर्यंत सर्वसमावेशक भूमिका घेतलेल्या असताना सुद्धा एक विशिष्ट समाज जर संपूर्ण समाजाला टार्गेट करत असेल तर मराठा समाजाने सुद्धा आता एकत्र येणं गरजेचं आहे. आणि मराठा समाज एकत्र येणं म्हणजे काय, आपण जातीयवादी आहोत किंवा कुणाला भीती दाखवण्यासाठी येतोय अशातला भाग नाही, परंतु आपण आजपर्यंत ज्या सर्वसमावेशक भूमिका घेतल्या त्या सर्वांवर आपल्या पूर्वजांच्या कर्तृत्वावर पाणी फेरण्याचं काम या ठिकाणी चालू आहे. त्यामुळे आज आम्ही मराठा समाजाच्या वतीने, सकल मराठा समाजाच्या वतीने या ठिकाणी या घटनेचा जाहीर निषेध करतो आणि त्या जो कोणी त्यामागे मास्टर माइंड असतील किंवा जे गुंड प्रवृत्तीचे लोक असतील त्यांना अजिबात या शासनाने आश्रय दिला नाही पाहिजे. कारण आणि मराठा समाजाला सुद्धा या घटनेच्या माध्यमातून एक आवाहन करतो की अरे अन्याय आपल्यावरचा वाढलेला आहे, अन्याय अत्याचार आपल्यावरचा वाढलेला आहे, आता लढायला शिकायला हवं. अन्याय अत्याचार आपल्यावरील वाढला आहे, आता लढायला शिकायला हवं. आपण एकीच्या गोष्टी करतो, जरूर कराव्या, परंतु मनगटात शिवबा आणि डोक्यात भीमराय आपण ठेवायला हवं, डोक्यात भीमराय यांना ठेवायला हवं, तेव्हाच आपल्यावरील हा अन्याय दूर होईल. खऱ्या अर्थाने मराठा समाजाने आता एकत्र येऊन यावर विचार मंथन करण्याची गरज निर्माण झालेली आहे. कारण आमच्या मराठा समाजाला आजपर्यंत जे आता षडयंत्राच्या माध्यमातून हे बदनाम करण्याचे कटकारस्थान आखलं जात आहे. बीड जिल्ह्यामध्ये जे कुणी त्यांना राजाश्रय मिळतं त्या गुंडांना, मग काही मंत्री असतील, संत्री असतील, यांच्या माध्यमातून जो राजाश्रय मिळतोय तो खरोखर आत्मचिंतनाची गोष्ट आहे. आजपर्यंत मराठा समाजाने कुठेही बहुसंख्य असूनही अल्पसंख्याक समाजावर आपली दहशत निर्माण केली नाही, परंतु अशा सर्वसमावेशक भूमिका घेणाऱ्या मराठा समाजाला जर तो आरोपीच्या कटघरात उभं केलं जात असेल तर इथून पुढे मराठा समाजाने सुद्धा आपला विचार करण्याची गरज निर्माण झाली आहे. आणि या घटनेच्या माध्यमातून आम्ही आज शासनाला आवाहन करतो की आपण तातडीने या घटनेच्या खुलाशी जावं आणि न्यायिक चौकशी करून जे कोणी यामध्ये आरोपी असतील, मग त्या मंत्री संत्री असतील, त्यांना सुद्धा आरोपी या घटनेमध्ये करावं, अशा प्रकारचा या ठिकाणी आम्ही निषेध हे करतो आणि या घटनेचा जाहीर निषेध व्यक्त करतो. धन्यवाद. जय जिजाऊ.